त्याचप्रकारे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यासाठी मी आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष विनंती करतो त्यांनी हार अर्पण करायचे. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकर. त्या प्रकारे हा कार्यक्रम ऐरोली तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आला. त्यासाठी सर्वांनी उपस्थिती देखील दाखवली. जिल्हा कार्यकर्ते असतील, महिला आघाडी असेल, युवक असेल, सर्वांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. मी ऐरोली तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी यांच्या पुष्प अर्पण करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्यानंतर काय बोलायला कोणाला सांगायचं तुम्हाला सांगू का मग? आज आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा कार्यक्रम साजरा करत आहोत. नक्कीच राजर्षी शाहू महाराज हे कोण होते हे आपल्याला सगळ्यांना अवगत आहे आणि त्यांचं कार्य या देशासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी किती महत्वाचं होतं ते आपण सगळे जाणून आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी काही पुढे जाण्याची ऊर्जा मिळाली किंवा बाबासाहेबांना शिक्षणासाठी जे काही त्यांना अडचण येत होती त्या अडचणीचं दूर करायचं मोलाचं काम जर कोणी केलं असेल तर ते राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांची आणि स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले की माझी जयंती नाही केली तरी चालेल, पण राजर्षी शाहू महाराजांची जयंती ही दिवाळीप्रमाणे साजरी झाली पाहिजे. आणि त्यातल्या त्यात वंचित बहुजन आघाडीने मला वाटतं सर्व जिल्ह्यामध्ये हा प्रयत्न केला आणि बऱ्या खूप चांगल्या प्रकारे राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी केली. त्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे आणि अशा प्रकारे आपण जयंती सोहळा शाहू महाराजांचा साजरा केला पाहिजे आणि आपण करत राहू. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष यांना विनंती करेल की त्यांनी थोडक्यात संबोधित करायचं.
सर्वांना संयुक्त दिल्ली वंचित बहुजन आघाडी navimumbai ऐरोली तालुक्याच्या वतीने आयोजित राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती आज ऐरोली तालुक्याच्या वतीने या ठिकाणी साजरी होत असताना उपस्थित वंचित बहुजन आघाडी navimumbai जिल्ह्याचे पदाधिकारी, navimumbai महिला आघाडीचे पदाधिकारी, ऐरोली तालुक्याचे पदाधिकारी, त्याचबरोबर उपस्थित ज्येष्ठ आणि श्रेष्ठ या कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित ऐरोलीतील ज्येष्ठ समाजसेवक आप्पासाहेब शिवशेखर, आमचे मार्गदर्शक आर डी मोरे साहेब, ॲडव्होकेट सावंत साहेब, साव आमचे विठू सावंत साहेब, वाघमारे साहेब, आमचे जाधव साहेब, आमचे महसूल विभागाचे अध्यक्ष महोदय आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आपणा सर्व सविनय जयभीम करतो. खरं तर खूप कमी अवधीमध्ये, खूप कमी कालावधीमध्ये, म्हणजे कालच आपण सर्वांना साथ दिली. आज जयंती छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करायची आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने आज इथे आणि तयारी केली आणि तिथे मोठ्या उत्साहाने मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्याबद्दल मी प्रथमतः आपले सर्वांचे आभार मानतो. खरं तर वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे आपले राष्ट्रीय अध्यक्ष, आपले श्रद्धास्थान आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या आदेशानुसार आज राजर्षी शाहू महाराज यांची जयंती ते साजरी करत आहोत. आणि हे करत असताना खरं तर जी आता लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण देशामध्ये जे हा निवडणुकीचं जे आरक्षणावरून जे वातावरण तापलं गेलं, त्या आरक्षणावर जे मुद्दे ह्या निवडणुकीमध्ये घेतले गेले आणि त्याच्यामध्ये जी या निवडणुका काही पक्षांनी जिंकल्या, त्या काही पक्षांनी हरल्या, तर तो प्रमुख मुद्दा जो होता तो आरक्षणाचा होता. हा आरक्षणात ज्यांनी प्रारंभ केला की आरक्षण ज्यांनी सुरुवात केली, त्या आरक्षणाचे जनक कोण आणि त्या आरक्षण कशासाठी दिलं गेलं हे लोकांना, सर्वसामान्यांना, बहुजनांना समजावं या उद्देशाने वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी ही आजची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण महाराष्ट्रावर साजरी करा म्हणून संपूर्ण सर्व कार्यकर्त्यांना आयोजित केलेल्या सूचना केलेल्या होत्या आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या सूचनेची अंमलबजावणी करून संपूर्ण महाराष्ट्रभर आज जयंती साजरी करण्यात येत आहे. आणि त्याचप्रमाणे आपण तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून ही जयंती आज साजरी करत असताना बरेचसे वक्ते, बरेचसे कार्यकर्ते शाहू महाराजांच्या जीवनपटावर ते बोलतील, परंतु आपल्याला वेळ पण कमी आहे. मी काही मोजक्या लोकांना, मी कोणाचं नाव घेणार नाही, पण काही मोजक्या लोकांना विनंती करेन की आपण वेळेचा कालमर्यादा ओळखून आपण थोडक्यात शाहू महाराजांच्या बद्दल आपला जे काही मनोगत असेल ते व्यक्त करावं ही मी इच्छा व्यक्त करतो. आणि प्रथमतः मी माझे दोन शब्दात हे करतो. खरं तर अठराशे बहात्तर हा शाहू महाराज जन्म, यशवंत यशवंत घाटगे अठराशे चौऱ्याहत्तर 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 सव्वीस सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर ही शाहू महाराजांची जन्मतारीख आणि यशवंत घाटगे हे शाहू महाराजांचे प्रथम नाव. छत्रपती घरातील चौथे छत्रपती यांनी त्यांना आनंदीबाई, छत्रपती चौथ्या छत्रपतीच्या पत्नी आनंदीबाई यांनी त्यांना मांडीवरती बसून गेलं किंवा आपण दत्तक घेतलं गेलं, तसं ते दत्तक घेतलं गेलं. आणि त्याच्यानंतर एकोणीशे सत्त्याण्णव ला त्यांचा राज्याभिषेक झाला आणि खरी त्यांच्या आयुष्याला कलाटणी म्हणजे ते खरं परिवर्तन त्यांच्या आयुष्यात घडलं गेलं ते अठराशे नव्याण्णव ला. पण काय झालं की ते राजे म्हणून त्यांना प्रस्थापित झालेले असताना सुद्धा जे काही त्यांनी स्नानाचे त्यांचे जे काही पूजापाठ असतो तो स्नानाच्या वेळेला त्यांना पूर्वी पद्धत एक वैदिक पद्धतीचा जो मंत्रोच्चार केला जातो आणि एक पारंपरिक पद्धतीचा मंत्रोच्चार असे दोन पद्धतीने मंत्रोच्चार केला जातो. आणि ते राजे असून सुद्धा त्यांच्या बाबतीत वैदिक पद्धतीचा मंत्रोच्चार न करता पारंपरिक पद्धतीचा जो मंत्रोच्चार ते केला गेला आणि तिथे त्यावेळेचे जे काही पुरोहित होते त्यांनी ते कोणीतरी त्यांच्या लक्षात आणून दिलं की आपल्या बाबतीत असा असा प्रकार घडलेला आहे. त्यावेळेला खऱ्या अर्थाने राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना दुःख झालं की मी राजा असून सुद्धा बाबतीत जर असा प्रकार घडतोय तर सामान्य जनतेचं काय होत असेल, काय प्राणापेक्षा होत असतील, हे त्यावेळेला त्यांना खऱ्या अर्थाने जाणवलं. त्याच्यानंतर त्यांनी जे राजा म्हणून खऱ्या अर्थाने म्हणजे फक्त शैक्षणिक प्रगती साधली नाही, शैक्षणिक उपक्रम राबवले नाही, तर जाती अंत्याचा उपक्रम राबवला, वैवाहिक इथं जे काय पुनर्विवाहाचा उपक्रम होते ते राबवले गेले. आणि योगायोग बघा की ज्या शाहू छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनामध्ये जो आता सांगितलं ना वैदिक आणि पौराणिक ह्या जो मंत्रोच्चार जो घडला गेला, तर त्यावेळेला म्हणजे ही अठराशे नव्याण्णवची गोष्ट आणि त्या घराण्यातील एक भगिनी म्हणजे आता मला वाटतं जे काँग्रेसचे खासदार म्हणून जे निवडून आले शाहू महाराज, तर त्यांच्याच कुटुंबातील मला वाटतं त्यांची सूनबाई की कोणी आताच्या काही महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, जास्त दूर नाही, मला एक दीड एक दीड वर्षापूर्वीची आहे. त्या त्यांच्या घराण्यातील त्यांच्या म्हणजे छत्रपतींच्याच घराण्यातील एक महिला भगिनी त्या नाशिकमधील एका मंदिरामध्ये गेल्या होत्या आणि त्यांच्यावरती जो शाहू महाराजांचा प्रकार झाला तो प्रकार त्यांच्या बाबतीत केला. त्या मंदिर मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी पूजा अर्चा करण्यासाठी गेलेल्या असताना त्यांच्या बाबतीत ही वैदिक पद्धतीचे मंत्र म्हणजे काय मंत्र होते ते न उच्चारता जे पौराणिक पद्धतीचे जे मंत्र होते ते उच्चारले गेले. त्याच्यावरती बरेच दोन तीन दिवस काहीतरी चर्चा झाली, वृत्तपत्रामध्ये झाली, वृत्तवाहिनीमध्ये झाली, परंतु त्याच्यातून नंतर तो प्रकरण पुढे जाणार नाही गेला पाहिजे. सांगायचा उद्देश हा की त्या पूर्वीच्या काळात सुद्धा नाही, आपण आता पुरोगामी तो जर मिरवतोय तरी त्या आजच्या काळातही जातीवाद तेवढ्याच पद्धतीने आहे. आणि हा जातीवाद संपवण्यासाठी छत्रपती शाहू महाराज यांनी आपलं जीवन त्यागलं होतं, परंतु आजही त्यांच्याच कुटुंबातील स्त्रियांना तुमच्यासारख्या सामान्यांना चटके बसवले जाते, त्यांच्याच कुटुंबातील म्हणजे छत्रपतीच्या कुटुंबाला सुद्धा त्याच प्रकारचे अजून जाती आहेत, त्याचे चटके बसत आहेत. ही शोकांतिका आहे आणि ही तुमच्या सर्व महाराष्ट्राभर लोकांना समजून घ्यावे की राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी आपलं जीवन कशासाठी त्यागलं आणि कशासाठी त्यांनी काय त्याग केला हे लोकांना समजावं, यासाठी ही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी ही जयंती सर्व कार्यकर्त्यांनी साजरी करावी असा जो आदेश दिला आहे. त्यास अनुसरून मी आज ही जयंती ऐरोली तालुक्याच्या वतीने साजरी करत असताना संपूर्ण ऐरोली तालुक्याच्या वतीने, नवी मुंबईच्या वतीने त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांना मानाचा मुजरा करतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. त्याचबरोबर उपस्थित सर्व जे प्रमुख पदाधिकारी कोणाची नावं घेतली जाणार नाही, प्रथमतः मी या मगाशी सांगितलं आप्पासाहेब शिवशेवर हे आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करशील असे मी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्र.
उपस्थित.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज छत्रपती शाहू महाराजांचं एकशे पन्नासावी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत.
हे दिलं का?
आताच या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी शाहू महाराजांबद्दल छोटेसे का होईना पण थोडक्यात प्रश्न या ठिकाणी मांडलं आणि खरोखर त्यांच्याबद्दलचे जीवनामधले काही घटना त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते कुठून पडलं? कुठं होतं?
सव्वीस जुलै सव्वीस जून एकोणीसशे अठराशे चौऱ्याहत्तर ला शाहू महाराजांचा जन्म झाला घाडगेंच्या घरामध्ये. तेव्हा घाडगे घर सुद्धा हे सुद्धा राजकीय घराणा होता आणि छत्रपती शिवरायांच्या संबंधित असल्या कारणामुळे चौथा शिवाजी महाराजांचा वंशज
वंचित बहुजन आघाडी ऐरोली विधानसभा navimumbai च्या अंतर्गत छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे.
यांनी घाडगे पाटलाकडून शाहू महाराजांना दत्तक घेतलं आणि घेऊन त्यांना घरी आणल्यानंतर त्यांचं शाहू हे नाव ठेवण्यात आलं.
कृपया जे लाईव्ह बघत आहेत त्यांना विनंती आहे की आपण आवाज येत असेल तर कृपया कॉमेंट करून कळवावं, आवाज व्यवस्थित येतोय की नाही.
हे जवळपास सगळ्यांना आपल्या समाजाच्या लोकांना माहिती आहे, परंतु ज्या वंशवळामध्ये आपण वावरतो, ज्यांच्या स्व नाव सांगतो, जय महाराष्ट्र म्हणतो, जय जिजाऊ म्हणतो, जय शिवाजी महाराज म्हणतो, पण त्या सर्व लोकांना आज तागायत शाहू महाराजांबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती आज नाही आहे.
हा जो कार्यक्रम आहे ऐरोली स्टेशनच्या परिसरामध्ये साजरी करत आहेत.
हे दुर्दैव आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराज, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर, जिजामाता, आपले सगळ्यात जे काही समाजातील थोर विचारवंतांनी या देशाला सुधारण्याचा प्रयत्न केला त्यांचे सर्व जयंती साजरे आपण करत असतो. सांगण्याचं तात्पर्य एवढाच आहे की जयंती साजरी करणं म्हणजे आमचं कर्तव्य संपलं असं होत नाही, परंतु त्या महान पुरुषांचा विचार मात्र सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करायचं आहे. एकदा शाहू महाराज घरातून चालले असताना टमटम गाडीमध्ये बसले होते, घोडागाडी, आणि अचानक एका कॉर्नरला त्यांनी गाडी थांबवलं आणि त्या गाडी थांबवल्यानंतर त्याच्या सोबत दोन ब्राह्मण होते, एक मराठा होता, एक ओबीसी समाजातला माणूस होता. त्यांनी गाडी का थांबवलं म्हणून त्यांना विचारण्याचे अधिकार त्यांना नव्हतं, परंतु गाडी थांबवल्यानंतर त्या ठिकाणी एक कांबळे नावाचा माणूस चहा विकत उभा राहिला होता.
कारण त्या मागासवर्गीय असल्या कारणामुळे त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला होता. कालांतराने शाहू महाराजांनी त्या कांबळेचं स्टॉल आजही कोल्हापूरमध्ये आहे, ते ऐतिहासिक नोंद आहे. म्हणजे पहिला प्रथम या भारतामध्ये एकोणीसशे नव्याण्णव पासून सांगतात, त्याच्यानंतर अठराशे नव्याण्णव पासून ते एकोणीसशे पस्तीस ह्या कालावधीमध्ये ह्या कालावधीमध्ये त्यांनी शिक्षणाचं हे केलं. कोल्हापूर शहरामध्ये हॉस्टेलची निर्मिती केली. छोटे छोटे सर्व समाजातल्या लोकांना, निव्वळ दलित समाजासाठीच त्यांनी केलं नसेल तर बहुजनासाठी त्यांनी केलेलं आहे, मराठा समाजासाठी त्यांनी हॉस्टेल बांधलेले आहेत. एवढे हॉस्टेल भारतामध्ये कुठेच नव्हते. आणि त्यांनी एक सक्त आदेश काढला होता, जर शाळेमध्ये मुलांना जर पाठवलं नाही त्या कुटुंबाला एक रुपये दंडाची शिक्षा ठोठावली होती. म्हणजे एक भीतीपोटी का होईना त्या विभागातील लोक सगळं मुलांना शाळेत पाठवत होते. म्हणून बाबासाहेब म्हणतात शिक्षणाशिवाय काही पर्याय नाही. हे शाहू महाराजांनी आम्हाला दिलेले देणगी आहे. आणि माझा आदर्श म्हणून जेव्हा राजगडावरती शाहू महाराज आले आणि बाबासाहेबांकडे पाहिलं आणि त्यांना घेऊन त्यांना मांडीवर बसवतात आणि माझं भविष्य म्हणून त्याच्याकडे पाहतात. विशेष असा की थोरा मोठ्यांना आयुष्य लाभत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. अतिशय लहान वयामध्ये, अवघं लहान वयामध्ये म्हणजे सत्तेचाळीस, जवळपास सत्तेचाळीस वर्ष त्यांना लाभलं. अजिबात सत्तेचाळीस नाही, त्रेचाळीस वर्ष लाभलं गेलं. बेटा काढून ठेव साईडला. हा, तर हे आपले दुर्दैव आहे. बाबासाहेबांनी कमी आयुष्य लाभलं, त्यांनाही कमी कमी आयुष्य लाभलं. जर ते थोडं मोठे या ठिकाणी अस्तित्वात असले असते कदाचित त्या देशाचा परिवर्तन घडायला वेळ लागला नसतं. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. मी या प्रसंगी अनेक लोक बोलणार आहेत आणि प्रवचन या ठिकाणी करण्यापेक्षा मी दोन शब्द आपणास सांगितलेले आहेत. आपण सगळ्यांनी अंगीकारावीत आणि इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावी. या प्रसंगी एवढंच बोलतो, दोन शब्द. जय भीम, जय बुद्ध, जय शाहू.
उपस्थित
ठीक आहे, माझ्या लक्षात
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू
अशी मी त्यांना
आहे. त्यांना लावा.
थोडक्यात थोडक्यात बोला, पाच पाच मिनिटात बोला.
आपल्याला हे वाचन
महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज
हा कार्यक्रमाचा सर्वांचे आभार मानत असताना या कार्यक्रमाच्या समारोपासाठी वंचित बहुजन आघाडीचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक ऐरोली शहराचे ॲडव्होकेट सावंत साहेब या कार्यक्रमाचा समारोपही करतील आणि या आपलं मनोगत व्यक्त करतील. छत्रपती शाहू महाराजांना मानवंदना देतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय सावंत साहेब.
महाराष्ट्राचे महात्मा शाहू महाराज आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडी ऐरोली तसेच जिल्हा कार्यकारिणीतील पदाधिकारी आणि यांच्या माध्यमातून आता हा केला. या ठिकाणी उपस्थित navimumbai जिल्ह्याचे उपाध्यक्ष सिल्वर साहेब, अवसरमल साहेब, ऐरोली तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय संतोष महासचिव आणि इतर अन्य सर्वांची नावं घेत नाही, तर आपले सर्व कार्यकारिणीचे जे आहेत जिल्हा कार्यकारिणी असेल, तालुका कार्यकारिणी, विभागीय कार्यकारिणी याचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी या सर्वांना उपस्थित आमचे सभासेवक आदर आमचे ऐरोलीचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक शिवसेना साहेब आणि सर्वांना भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय शेरशाह गुरुजी, सचिव केदारी गुरुजी आणि सर्वांना सविनय जय भीम. या ठिकाणी आमचे गर्जना चॅनलचे प्रवर्तक आपले विशाल तोंडे साहेब यांनी ठराव आणि यांनी आणि अवसर साहेबांनी ठराव वाचून दाखवलेला आहे. वंचित बहुजन आघाडीने तो परिषदेत आरक्षणाच्या बाजूने बाबतीत जो ठराव मंजूर केलेला आहे त्या ठरावाचं वाचन झालेलं आहे आणि बरेचसे वक्त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे जास्त काही बोलण्याचं राहिलं नाही. तरी आपले राजर्षी शाहू महाराजांनी ज्यावेळी त्यांचा राज्याभिषेक झाला तो विदत्त पुराणाच्या बद्दल बरेचसे सांगितलं, त्याचवेळी त्यांना समजलं या एक देशामध्ये ब्राह्मण्यवाद हा इतर बहुजनांची कशी पिळवणूक करतोय हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानुसार एकतर त्या त्या काळामध्ये एका ठिकाणी एका बाजूला राजकीय स्वातंत्र्यासाठी लढे चालले असतानाच एका बाजूने सामाजिक सुधारण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंची जी चळवळ चालू होती, महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचाराचा पगडा, सयाजीराव गायकवाडांचा गुरु घेतला तो त्यांच्या विचाराचा पगडा हा शाहू महाराजांच्या डोक्यावरती होता, त्यांनी तो विचारात घेतला होता. त्यामुळे या देशामध्ये जे बहुजनांची जी पिवळी गुलाबीचं जीवन जगत आहे त्याला एकमेव कारण त्यांना त्यांनी लक्षात घेतलं शिक्षणाला किती महत्व द्यायचं हे त्यांनी बऱ्याचशा वाक्याने सांगितले. प्राथमिक शिक्षण हे कंपल्सरी म्हणजे घेतलंच पाहिजे, न घेतल्यास तुम्हाला एक रुपया पालकाला करण्यात येईल, म्हणजे ते जेणेकरून मुलांना शाळेत पाठवलं जाईल. म्हणजे एवढं शिक्षणाचं महत्व शाहू महाराजांना होतं. त्यामुळे त्यांनी अनेक शाळा वेगवेगळी काढल्या, दलित वंचित बहुजनांच्या इतर जाती धर्माच्या, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे जैन असेल, अगदी मुस्लिम ख्रिश्चन या सर्वांच्यासाठी वेगवेगळ्या काढल्या आणि शिक्षणाचा प्रसार केला. म्हणजे एवढे शिक्षणाचं त्यांना महत्व होतं, कारण त्यांनी स्वतः जे ब्रिटिश अधिकाऱ्याच्या अधिपत्याखाली शिक्षण घेतलं, शिक्षणाचं महत्व त्यांना कळलं होतं. महात्मा फुले यांचा त्यांच्यावरती विचाराचा पगडा होता. हा विषमता, सामाजिक विषमता दूर करण्यासाठी शिक्षण, लोकांना सुशिक्षित केलं पाहिजे. त्यामुळे अंधश्रद्धा ज्या ह्या समाजामध्ये अंधश्रद्धा, कर्मकांड, दैववाद जो आहे त्याला कुठेतरी मुठपात येईल हा उद्देश शाहू महाराजांनी सर्वपूर्ण जे काही सुधारणा केलेल्या आहे. आता त्यांनी स्त्रियासाठी बघा, अगदी विधवा पुनर्विवाह, विधवा पुनर्विवाह असेल, आंतरजातीय विवाह असेल, या आंतरजातीय विवाहाला मान्यता दिली, विधवा पुनर्विवाहाला मान्यता दिली. इव्हन घटस्फोटित महिलांना त्याच्यापासून होणाऱ्या अपत्याला पोरगी कशी मिळेल याची देखील त्यांच्या संविधानामध्ये तरतूद केली होती. एवढंच नव्हे तर इतर संपूर्ण दलित, ओबीसी, मायक्रो ओबीसीतल्या सर्व खालच्या तळातल्या घटकांना देखील शिक्षण कसं मिळेल याच्याबद्दल शाहू महाराजांनी हे आणि एकोणीसशे दोन मध्ये ह्या देशामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा जर आरक्षण दिलं असेल तर छत्रपती शाहू महाराजांनी दिलेलं आहे. एकोणीसशे दोन मध्ये या त्यांच्या दरबारामध्ये जो ब्राह्मणाचा जो हे होता, ब्राह्मण समाज जास्त नव्हता, त्यामुळे या लोकांना सुद्धा सत्तेत सहभाग होता येत नाही आणि त्यांना हे विषमता दूर करायचं असे रक्षण कसं करता येईल, कारण आता सध्याचा जो जो प्रवास अलीकडच्या परिस्थितीच्या माध्यमातून उभारले उभारले तर पुढे शाहू आंबेडकर विचारधारा ही महाराष्ट्राच्या जी पुढे नेत आहे ती विचारधारा आपली वंचित बहुजन आघाडी जी वंचितातला संपूर्ण वंचित घटक जो आहे ओबीसी, मायक्रो ओबीसी पर्यंत जे जे सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय असेल, राजकीय न्याय याच्यापासून वंचित आहे त्यांना न्याय देण्याचं कार्य करत आहे. आणि जसं आता बघायची आमचे navimumbai जिल्ह्याचे उपाध्यक्ष अशोक साहेब आणि आमचे विशाल टोणगे साहेब यांनी जो वंचित बहुजन आघाडीचा जो जाहीरनामा होता, ठराव पास केलेला होता, तो ठराव पास करून त्यातून ते तुम्हाला दर्शवलेलं आहे की आरक्षणाच्या बाजूने आम्ही आहोत, आरक्षणाचं रक्षण करणारे आहोत. तर आरक्षणाच्या रक्षणासाठी संपूर्ण वंचित बहुजन समाज जागृत राहायला पाहिजे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना त्या वंचित बहुजन आघाडीला सर्वांनी साथ दिली पाहिजे. त्या माध्यमातून तुमच्या सर्वांचं रक्षण होईल. तुम्हाला सामाजिक लोकशाहीचं सामाजिकरण खऱ्या अर्थाने त्या ह्या आघाडीतून होत आहे आणि सर्वांनी साथ द्यावी. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि सर्वांनी संघटित राहून श्री बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
सगळ्यांनी संघटित राहा.
या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांना मी त्रिवार वंदन करून आणि सर्वांना सविनय जय भीम करून इथे थांबतो. जय भीम.
धन्यवाद साहेब. आणि हा कार्यक्रम इथे संपत असताना मी पुन्हा एकदा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. बऱ्याचशा वक्त्यांना इथे बोलायचं होतं, परंतु वेळेची कार्यक्रमाची वेळ पाहता आणि लोक जर इथून विटेवर आलेले असतात त्या सर्वांची वेळ पाहता हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांनी खूप कमी अवधीमध्ये का जाते आम्ही आवाहन केलं आणि आपण बरोबर या कार्यक्रमासाठी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. मी आदरणीय गौतम कांबळे यांचे विशेष आभार मानले. या कार्यक्रमाचे तिथे त्यांनी स्वीट दिलेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब.